घरामधील सदस्यांच्या मनामध्ये जे काही निगेटिव्ह रूपी विचार आहे, म्हणजे घरामध्ये जर तुमच्या भांडण होत असेल, तुम्ही इथे आलेले आहे पण बाकीचे सदस्य तुमच्या घरामध्ये आहे, दत्त प्रभूंची तुमच्या हृदयामध्ये स्थापना केल्या जाईल. दत्त प्रभू शक्ती सोडतील आणि घरातील सदस्यांच्या मनामध्ये प्रवेश करू त्यांच्या मनामध्ये जे काही निगेटिव्ह रूपी विचार असेल, म्हणजे वाद भांडणाचा विचार असेल, तो निगेटिव्ह रूपी विचाराचा केर कचरा पूर्णतः या शरीर रूपी यंत्राद्वारे खेचून इथे आणल्या जाईल. पती पत्नीमध्ये वाद होत असतील, पत्नी इथे आहे पण पती घरी आहे, पण पतीच्या मनामधील निगेटिव्ह रूपी विचार संकल्प शक्तीच्या ताकदीने इथे खेचून येतील. मुलांच्या अभ्यासामध्ये बाधा असेल, मुलांच्या लग्नामध्ये काही बाधा असेल, तर सर्व बाधा इथे खेचून येतील.
का माझ्या घरामध्ये इतके वाद होते का माझ्या घरच्याचं पटत नव्हतं. आज मी माझ्या भावाला, बायकोला आणि आईला इथं आणलो.
सरकार.